प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाईट्स. आज ऐकणार आहोत अरेबियन नाईटचा भाग चौदावा, न्हाव्याची गोष्ट. महादयाळू व महाप्रख्यात असा मुस्तान्सर बिल्लाह नामे कालिफ राज्य करीत असता त्याच्या कारकिर्दीत मोठे बिलंदर दहा चोर माजले होते. त्यांनी बगदाद शहरच्या आसपासच्या रस्त्यांवर फारच उपद्रव मांडला होता. त्यांनी कित्येक गरीब वाटसरास लुटले व कित्येकांचे हाल केले. ही बातमी पातशहाच्या कानावर गेल्यावर त्याने शहराच्या कोतवालास बोलावून आणले आणि ताकीद केली की आता लवकरच वैरामचा सण आला आहे, त्या सणाच्या आत तुला ते दुष्ट दहाही चोर धरून आणले पाहिजेत. तसे न झाल्यास सणाच्या दुसऱ्या दिवशी तुझे डोके उडवीन. कोतवाल मोठा हुशार व धूर्त अंमलदार होता. त्याने चोहोकडे आपले गुप्त बातमीदार व शिपाई पाठविले आणि त्यांनी मोठी मेहनत करून त्या सणाच्या दिवशी सकाळीच ते सारे चोर पकडून आणले. त्याच दिवशी सकाळचा मी तैग्रीस नदीच्या तीरावर हवा खात फिरत असता चांगला पोशाख केलेले दहा लोक नावेत शिरताना मला दिसले. त्यांच्या रखवालीस पहारा होता. त्याकडे मी लक्ष दिले असते तर ते दहा आसामी चोर आहेत असे मला कळले असते, परंतु त्या पहारेवाल्यांकडे माझे लक्ष गेले नाही. नुसते चोर मात्र मी पाहिले आणि हे कोणी गुलहौशी लोक सणाचा दिवस ख्यालीखुशालीत घालवावा म्हणून नावेत बसून गमतीने चालले आहेत असे वाटून मी पण त्याच नावेत शिरलो. नंतर ती नाव जात जात पातशहाच्या वाड्याजवळ थांबली. वाटेने माझी चुकी माझ्या लक्षात येऊन मला समजले की आपण ज्या लोकांबरोबर जात आहोत ते हे साव नव्हेत, चोर आहेत. परंतु त्यावेळेस हे समजून उपयोग नव्हता. मग ती नाव राजवाड्याजवळ जाऊन पोहोचताच आम्हाला धक्क्यावर उतरवले व आमच्या सभोवती नव्या पहारेकऱ्यांचा वेढा पडला. त्यांनी आमच्या मुसक्या बांधून आम्हाला पातशहासमोर नेले. त्यांनी त्या चोरांप्रमाणे माझ्याही मुसक्या बांधल्या, पण मी चकार शब्द बोललो नाही, कारण त्यांच्याशी बोलाचाली करून किंवा धिंगामस्ती करून काही उपयोग होण्याचा संभव नव्हता. तसे मी केले असते तर त्यांनी माझेच उलट हाल केले असते. मी चोरात होतो व ती गोष्ट मीही चोरच आहे असे समजण्यास त्यास पुरे होती, कारण ते लोक अगदी पशूंसारखे असतात, त्यांच्याशी वादविवाद करून काय फायदा. आम्हास पातशहापुढे उभे करून हे ते प्रसिद्ध दहा चोर आहेत व हे कोतवालांनी धरून हुकुमाप्रमाणे सरकारांकडे पाठविले आहेत असे पहारेकऱ्यांच्या जमादाराने सांगताच या सर्व दुष्टांची डोकी उडवा म्हणून पातशहाने हुकूम केला. नंतर अपराध्यांची डोकी उडवण्याचे काम ज्याच्याकडे होते त्याने आम्हास एका ओळीने उभे केले व माझे आयुष्य सबळ म्हणून मला सगळ्यांच्या शेवटी उभे केले. नंतर पहिल्यापासून दहा जणांची डोकी उडवून तो थांबला. त्याने माझे डोके तोडले नाही. हे पाहून पातशहा रागाने त्यास म्हणाला, अरे मूर्खा, मी साऱ्या दहाही चोरांची डोकी उडवावयास तुला मी हुकूम केला असता नवांचीच डोकी तोडून उगाच का राहिलास? हा दहावा का कोणी तुझा भाऊबंद आहे?
डोकी उडवणाराने नम्रपणाने उत्तर केले, सद्धर्म पालक राजाधिराज, हा दास आपला हुकूम कसा तोडील? महाराज, जमिनीवर पडलेली दहा डोकी व धडे सरकारांनी पाहावी. हुकूम झाल्यास या अकराव्याचीही डोके उडवतो. सरकारचा हुकूम झाल्यास मी आपल्या बापावर सुद्धा वार टाकावयास अनुमान करणार नाही. मग इतरांची कथा काय? पातशहाने मोजली तो दहा डोकी तोडली होती खरी. मग मजकडे त्याने मोठ्या आश्चर्याने पाहिले आणि माझी मुद्रा चोरासारखी दिसत नाहीसे पाहून तो मला म्हणाला, अरे भल्या म्हाताऱ्या, या दुष्टात तू रे कसा सापडलास? मी उत्तर केले, सद्धर्मपालक महाराज, मी आपली खरी हकीकत सांगतो, सरकारांनी मेहरबानी करून ऐकावी. आज सकाळी मी नदीच्या काठी सहज फिरत असता हे दहा चोर ज्या सरकारांनी नुकतीच यथायोग्य शिक्षा केली त्यास नावेत बसताना पाहिले आणि हे कोणी गृहस्थ आज सणाचा दिवस पाहून ख्याली खुशालीत घालविण्याकरता चालले आहेत असे समजून मी त्यांच्याबरोबर नावेत शिरलो. हे माझे भाषण ऐकून पातशहास मोठे हसू कोसळले. मग तो मला म्हणाला, अरे गृहस्था, तुझे शहाणपण व मौन धरण्याचे तुझे सामर्थ्य ही मोठी अपूर्व आहेत. असा जीवावरचा प्रसंग आला तरी उगाच राहिलास, शाब्बास तुझी. न्हावी आपल्या ऐकणारास म्हणतो, महाराज, मौन धरण्याबद्दल मला वाहवा देणारा पातशहा खरा म्हणता की वटवट करण्याचा ठपका मजवर ठेवणाऱ्या त्या लंगड्या तरुण मनुष्यास खरा म्हणता? असो. मग मी पातशहास उत्तर केले की ज्या प्रसंगी दुसऱ्या मनुष्यांनी बोलण्याविषयी अत्यंत उत्कंठा दाखविली असती त्या प्रसंगी मी आपली जीभ आवरून धरली याचा सरकारांनी मोठा विस्मय करू नये. जीभ आपल्या आळ्यात ठेवण्याचा मी मुख्यत्वे करून अभ्यास केला आहे व या उत्तम गुणावरूनच मला लोकात प्रतिष्ठादायक मौनधारी असे नाव मिळाले आहे. आम्ही पाच जण भाऊ आहो, पण हा गुण त्या सर्वात नाही, माझ्या एकट्यामध्येच आहे. हा गुण विद्येने मला शिकविला. सारांश, मला जी एवढी प्रतिष्ठा व सौख्यही प्राप्त झाली आहेत त्याचे मुख्य कारण हा मौनाचा गुण होय. पातशहाने हसून उत्तर केले की लोकांनी तुला जे प्रतिष्ठादायक नाव दिले आहे त्यास तू खराच योग्य आहेस, पण तुझे भाऊ हे कोणत्या प्रकारचे मनुष्य आहेत? ते तुझ्यासारखेच आहेत काय? मी उत्तर केले, छे, त्यांचे व माझे अगदी सादृश्य नाही. ते सर्व पराकाष्ठेचे बडबड करणारे आहेत. दिसण्यात देखील त्यांचा व माझा सारखेपणा नाही. त्यांच्या हकीकती ऐकल्यास ते कोणत्या प्रकारचे मनुष्य आहेत हे सरकारांच्या सहज ध्यानात येईल. तुमचा हुकूम झाला तर त्या हकीकती सांगण्यास हा बंदा हजर आहे. मग त्या गोष्टी ऐकण्याविषयी पातशहाची खुशी दिसल्यावरून मी त्या गोष्टी सांगण्यास आरंभ केला.
न्हाव्याच्या पहिल्या भावाची गोष्ट. महाराज, माझ्या पहिल्या भावाचे नाव बाकबक. तो आंधळा होता व बिचाऱ्यास दैव प्रतिकूल असल्यामुळे पोट भरण्याकरता दारोदार भीक मागावी लागे. तो शहरात पुष्कळ वर्षे राहिल्यामुळे त्यास सर्व रस्ते व गल्ल्या माहीत होत्या. त्यास कोणी वाट दाखवावयास लागत नसे. त्याची रीत अशी होती की त्याने लोकांचे दार ठोठवावे व कोणी येऊन ते उघडीतोपर्यंत कोण आहे दाराशी म्हणून आतून विचारल्यास त्याने उत्तर देऊ नये. एक दिवस तो एका घराचे दार ठोठावीत असता त्या घराच्या मालकाने कोण आहे दाराशी म्हणून आतून विचारले. माझ्या भावाने आपल्या रीतीप्रमाणे उत्तर न देता पुन्हा दार ठोठावले. अरे, दार कोण ठोठावीत आहे म्हणून घराच्या धन्याने पुन्हा विचारले, परंतु बाकबकाने उत्तर न देता आणखी दारावर धक्का दिला. तेव्हा घरधनी दुसऱ्या मजल्यावर होता. तो जिना उतरून खाली आला आणि दार उघडून, तू काय म्हणून दारावर धक्का देतोस असे त्याने माझ्या भावास विचारले. बाकबकाने उत्तर केले, महाराज, मी गरीब भीक मागावयास आलो आहे, तर आपण मला काहीतरी द्यावे. घरधनी म्हणाला, तू आंधळा दिसतोस. माझ्या भावाने होय महाराज म्हणून उत्तर केले. घरधनी बोलला, तुझा हात पुढे कर. हा काही देत आहे असे वाटून माझ्या भावाने हात पुढे केला, परंतु घरधन्याने त्यास काही न देता त्याचा हात धरून त्यास माडीवर नेले. बाकबकास वाटले की हा आपणास काही खावयास देण्याकरिता माडीवर नेत आहे, कारण काही लोक त्यास माडीवर आपल्या बिऱ्हाडी नेऊन जेऊ घालीत असत. असो, घरधन्याने माझ्या भावास माडीवर नेल्यावर हात सोडून दिला आणि तो पलीकडे जाऊन बसला आणि पुन्हा माझ्या भावास विचारू लागला की तू येथे का आलास, तुला काय पाहिजे? बाकबकाने उत्तर केले, अहो मी भिकारी आहे व ईश्वर आपणास बुद्धी देईल त्याप्रमाणे आपण मला काही धर्म करावा असे माझे मागणे आहे. घरधन्याने उत्तर केले की ईश्वर कृपा करून तुला डोळे देवो असा मी तुला पूर्ण आशीर्वाद देतो, याखेरीज तुला द्यावयास मजजवळ काही नाही. माझा भाऊ म्हणाला, अहो असे जर होते तर ते दाराशीच का सांगितले नाहीत? मला वर चढून येण्याची मेहनत तरी फुकट का दिलीत? घरधनी बोलला, अरे तू इतक्या भलेपणाच्या गोष्टी दुसऱ्यास सांगतोस, पण मी तुला विचारतो की तू माझ्या दारावर पहिल्याने धक्का दिलास त्यावेळी कोण दार वाजवतो म्हणून तुला विचारले असता तू जबाब का नाही दिलास? तू लोकांना आपले काम टाकून तुला दार उघडण्याची तसदी का बरे देतोस? बाकबकाने विचारले, महाराज बरे, आपण मला काही धर्म घालता की नाही? घरधनी म्हणाला, तुला मी एकच उत्तर सांगतो की तुला द्यावयास मजपाशी काही एक नाही.
माझा भाऊ पुन्हा बोलला, बरे, पण महाराज मला वर आणले तसे खाली तरी नेऊन पोचवा म्हणजे झाले. घरधन्याने उत्तर केले, जिना मोकळा आहे, हवा तर जा खाली एकटा. नंतर माझा भाऊ चाचपत चाचपत जिना शोधून खाली उतरू लागला, पण मध्ये त्याचा पाय चुकून तो अर्ध्या जिन्यातून खाली पडला. त्यामुळे त्याचे डोकं ठेचले गेले आणि कमरेत लचक भरली. मग तो कण्हत कुंथत उठून घरधन्यास शिव्या देत रस्त्याने चालता झाला. तो असा पडला तरी तो निष्ठुर घरधनी त्यास उठवावयास काही आला नाही, उलट मोठ्याने हसू लागला. बागबक रस्त्याने शिव्या देत चालला असता त्याच रस्त्याने त्याचे सोबती दुसरे दोन आंधळे चालले होते. त्यांनी स्वरावरून त्यास ओळखून तुला आज काय रे मिळाले म्हणून विचारले. त्याने उत्तर केले की मला आज सगळ्या दिवसात काही मिळाले नाही. आणि त्याने आपण जिन्यातून पडल्याचा मजकूरही त्यास कळवून असे म्हटले की गड्यांनो, चला आता घरी जाऊ, म्हणजे आपली सामायिक जी शिल्लक आहे तिथून काही पैशांचे काही विकत घेऊन मी खाईन, मला फार भूक लागली आहे. त्यावरून ते तिघेही आंधळे आपल्या बिऱ्हाडाकडे चालते झाले. या प्रसंगी वाचणारास इतके कळविले पाहिजे की ज्या घरात बागबक जिन्यातून पडून त्यास दुखापत झाली त्या घरातला तो मालक चोर असून त्याचा स्वभाव फार दुष्ट होता. बागबक व त्याचे सोबती दुसरे दोघे आंधळे यांचे इतक्यात सांगितलेले भाषण त्या दुष्ट मनुष्याच्या घराजवळ झाले. ते सर्व त्याने आपल्या माडीवरून ऐकले होते. मग तोही खाली येऊन निमूटपणे त्यांच्या मागून चालला. ते आंधळे एका म्हाताऱ्या बाईच्या घरी बिराडाने राहत असत. ते त्या आपल्या खोलीत शिरल्यावर हा चोरही गुपचीप त्यांच्या मागून शिरला. मग खाली बसल्यावर बागबक आपल्या सोबत्यास म्हणाला की गड्यांनो, आधी दार बंद करून येथे कोणी परका आला नाही ना याचा शोध केला पाहिजे. हे त्याचे बोलणे ऐकून तो चोर चपापला आणि पुढे आता काय करावे याची त्यास पंचाईत पडली. परंतु इतक्यात त्या खोलीत मध्यभागी वरच्या बहालाला एक टांगलेला जाड सोल त्याच्या दृष्टीस पडला. तेव्हा त्यास धरून तो अधांतरी लोंबकळत राहिला. इकडे आंधळ्यांनी दार बंद करून आपल्या काठ्यांनी सर्व खोलीभर चाचपून पाहिले. मग कोणी तिऱ्हाईत त्या ठिकाणी नाही असे त्यास वाटून ते पुन्हा खाली बसल्यावर बागबक त्यास म्हणतो, मित्रांनो, आपण धंद्यावर जो पैसा मिळवतो त्याचा जामदार तुम्ही मला केले आहे, तर तुम्ही मजवर जे काम विश्वासाने सोपविले आहे त्यास मी योग्य आहे असे तुमच्या प्रत्ययास आणून देणे हा माझा धर्म आहे. तर गड्यांनो, पहा की मागल्या वेळी आपण आपली शिल्लक मोजली त्यावेळी आपणाजवळ दहा हजार पैसे होते व त्यांच्या दहा थैल्या करून आपण ठेवल्या होत्या. आजपर्यंत ती सर्व शिल्लक जशीच्या तशी राहिली आहे, त्यातून एक छदामसुद्धा खर्चला नाही. असे बोलून गुप्तपणे चिंध्यांच्या ढिगाखाली थैल्या लपवून ठेवल्या होत्या त्या काढून त्याने मोठ्या डौलाने आपल्या मित्रांपुढे टाकल्या आणि तो त्यास म्हणाला की गड्यांनो, ही पहा आपली शिल्लक. मी म्हणतो त्याप्रमाणे ती आहे की नाही हे तुम्ही हवे तर मोजून पहा.
त्याच्या सोबत्यांनी उत्तर केले, मित्रा, आमचा तुझ्यावर पूर्ण भरवसा आहे, मोजण्याची काही गरज नाही. मग बागबकाने एक पिशवी सोडून तिथून दहा पैसे काढले व त्याच्या सोबत्यांनीही दहा दहा पैसे घेतले. नंतर बागबकाने त्या पिशव्या जेथल्या तेथे नेऊन ठेवल्यावर त्याच्या दोघा सोबत्यांपैकी एक जण म्हणाला की, मित्रांनो, आज रात्रीच्या खाण्याकरता पैसा खर्चण्याची गरज नाही. मला गावात आज बरेच अन्न मिळाले आहे, ते आपणा सर्वांस पुरेल. असे म्हणून त्याने आपल्या झोळीतून भाकरीचे तुकडे, तोंडी लावण्याचे पदार्थ, काही फळे वगैरे पुष्कळ सामान काढले. नंतर ते सर्व जेवावयास लागले. तो चोर त्यांचे बोलणे चालले असता माझ्या भावाशेजारी बसला होता, त्यानेही खावयास आरंभ केला. त्यास दिसत असल्यामुळे तो झोळीतले चांगले चांगले पदार्थ निवडून खात असे. तो फार जपून गुपचीप खात होता, तरी बागबकास त्याचे तोंड वाजलेले ऐकू येऊन तो मोठ्याने ओरडून म्हणाला, गड्यांनो, दगा झाला रे दगा झाला, आपणात कोणीतरी परका खचित येथे आहे. असे बोलत असता त्याने आपला हात लांबवून चोराचा दंड पकडला आणि त्यास ओढून खाली पाडून त्याच्या अंगावर तो पडला व चोर रे चोर म्हणून आरोळ्या मारू लागला. याप्रमाणे गलबला चालला असता बागबकाने त्या चोरट्यास बराच कुबलला. त्याचे सोबती दुसरे दोघे आंधळेही चोर चोर धावा धावा म्हणून ओरडू लागले व त्या चोरास मारू लागले. तो चोरही अंगाने चांगला बळकट असून फार चपळ होता व त्यास दिसत असल्यामुळे त्यानेही त्या आंधळ्यांचे चांगले कांडात काढले आणि चोर रे चोर म्हणून तोही त्यांच्यापेक्षा मोठ्याने ओरडू लागला. हा गोंगाट ऐकून शेजारी पाजारी धावून आले व दार फोडून खोलीत शिरून पाहतात तो चौघा जणांची मोठी मारामारी व झोंबी चालली आहे. मग मोठ्या कष्टाने त्यांनी त्यास सोडवून एकमेकांपासून दूर केले आणि अरे बेट्यांनो, असे एकमेकांच्या बोकांडीस का बसता म्हणून लोक विचारू लागल्यावरून बागबकाने त्या चोराचा दंड अद्यापि सोडला नव्हताच, त्याकडे वळून उत्तर केले की आम्ही गरीब दुबळ्यांचे जे यत्किंचित द्रव्य आहे ते चोरण्याकरिता हा द्वाड चोर गुपचीप आमच्या मागून आमच्या घरात शिरला आहे व आम्हासच उलट मारीत आहे. चोर मोठा धूर्त व कावेबाज होता. त्याने दार फोडून लोक खोलीत शिरलेले पाहताच आपले डोळे गच्च मिटले आणि आंधळ्याचे सोंग घेऊन तो जमलेल्या लोकांस म्हणू लागला की महाराज, हा आंधळा खोटा बोलतो. मी शपथ वाहून तुम्हाला सांगतो की मी चोर नाही, त्यांच्यातलाच मी एक आंधळा आहे. आम्ही चौघेही किती एक दिवस एकत्र राहत आहो व आम्ही सर्वांनी आपले मिळालेले द्रव्य एका ठिकाणी सामायिक ठेविले आहे. आज मी आपला वाटा मागू लागलो असता हे तिघे जण एकत्र होऊन मला मारू लागले व माझे द्रव्य न देता मला चोर म्हणतात. महाराज, आपण न्याय करून मज गरिबाचा वाटा मला देववावा. लोकांनी मनात आणले की यांचा तंटा आपण कोठे तोडीत बसावे, सरकारात यास गुदरावे म्हणजे झाले. आणि मग त्यांनी त्यास कोतवालाच्या कचेरीत नेऊन दाखल केले.
कोतवाला पुढे गेल्यावर आंधळ्याचे सोंग घेणाऱ्या त्या चोराने सवाल होण्याची वाट न पाहता आपणच होऊन कोतवालास मोठ्या विनयाने म्हटले की, धनी साहेब, आपणास सद्धर्मपालक पातशहांनी रयतेची दाद लागण्याकरिता न्यायाधीश नेमिले आहे, तर सरकारांपुढे देवास स्मरून खरा मजकूर सांगतो, तिकडे लक्ष द्यावे. वास्तविक म्हटले म्हणजे आम्ही सर्वच गुन्हेगार आहो, परंतु आम्ही सर्वांनी अशी शपथ वाहिली आहे की जेरबंदांनी मारल्याशिवाय आपली गुप्त गोष्ट फोडावयाची नाही. तर आपणास आमचा गुन्हा कळण्याची इच्छा असल्यास आम्हास मार देण्याचा हुकूम करावा आणि सरकारची मर्जी असल्यास प्रथम मजपासूनच आरंभ करावा. त्या प्रसंगी बागबक पुढे होऊन बोलू लागला, परंतु कोतवालाने त्यास मना केले व चोरास जेरबंदांनी मारण्याविषयी शिपायास हुकूम केला. तो चोर मार खाऊन खाऊन धटावलेला होता. त्याने पंचवीस तीस फटके सोसले, परंतु पुढे मार सोसत नाही असे दाखवून त्याने प्रथम एक डोळा हळूच उघडला आणि काही वेळाने दुसराही उघडला. नंतर वेदनेने कळवळल्यासारखे करून तो मोठ्या दीनपणाने कोतवालास विनवू लागला की, सरकार, मी गुन्हेगार खरा, पण मजवर दया करावी आणि मला मारणे बंद करावे. मी सर्व मजकूर आपल्यापाशी निवेदन करतो. त्याने दोन्ही डोळे चांगले उघडले हे पाहून कोतवालास मोठे नवल वाटले. तो त्यास म्हणाला, अरे लुच्चा, हे रे काय? चोराने उत्तर दिले, महाराज, आपण माफी कराल तर आपणास एक चमत्कारिक गुप्त गोष्ट कळवतो, पण महाराजांनी क्षमेची सूचक आपली बोटातली अंगठी मला दिली पाहिजे, म्हणजे मला धीर येईल. कोतवालाने त्यास मारण्याचे बंद करण्याचा शिपायास हुकूम केला आणि क्षमा करण्याचे वचन देऊन बोलण्यास सांगितले असता तो म्हणाला, महाराज, खरेच विचाराल तर मी आणि माझे हे तिघे सोबती आम्ही चांगले डोळस आहो. आम्हा सर्वांस उत्तम प्रकारचे दिसते. आम्ही सर्वांनी आंधळेपणाचे ढोंग करण्यात आमचा हेतू इतकाच की आम्हास लोकांच्या घरात पाहिजे तितके खुशालपणी जाता यावे. हे सोंग केल्याने आम्ही जनानखान्यात सुद्धा बेधडक जातो, कारण आम्ही आंधळे, आम्हास दिसत नाही असे समजून लोक आम्हास हरकत करीत नाही. महाराज, आणखी दुसरी एक गोष्ट आपणास कळवतो की आम्ही चौघांनी अशा ढोंगाने सुमारे दहा हजार पैसे जमविले आहेत. आज सकाळी मी या आपल्या सोबत्यांजवळ आपल्या वाट्याचे अडीच हजार पैसे मागवू लागलो असता त्यास वाटले की हा आता आपल्या मंडळीकडून गेला असता आपली गुप्त गोष्ट उघडकीस आणील आणि त्या धाकाने ते मला माझा वाटा देईनात. मग मी फार हट्ट धरला, तेव्हा तिघेही मज एकट्यावर तुटून पडले आणि त्यांनी मज गरीबाला पुष्कळ मारले. मी म्हणतो हे खरे की खोटे ते ज्या भल्या गृहस्थांनी तेथे येऊन मला सोडविले त्यास विचारावे म्हणजे समजेल. तर महाराज, माझा इन्साफ करून माझा वाटा मला मिळेसा करणे सरकारांकडे आहे. आता माझ्या या सोबत्यांनीही आपला गुन्हा कबूल करावा अशी सरकारची इच्छा असल्यास माझ्याप्रमाणे त्यासही जेरबंदाचे सुख दाखवावे, म्हणजे खचित ते आता कबूल होतील व झटदिशी डोळे उघडतील. कदाचित तफावत इतकीच पडेल की मला एक कोरडा पुरला असला तर त्यास तीन चार लागतील.
बागबक आणि दुसरे दोघे आंधळे कोतवालास म्हणू लागले की महाराज, हा मनुष्य बोलला ते सर्व खोटे आहे, यात एक अक्षर सुद्धा खरे नाही. परंतु कोतवाल त्यास बोलू देईना. तो म्हणाला, अरे लुच्चांनो, असे आंधळेपणाचे ढोंग करून तुम्ही धार्मिक लोकास लुबाडता काय? बागबक म्हणाला, सरकार, अहो तो चोर खोटे बोलतो, आम्ही तिघेही खरोखर आंधळे आहो, आम्ही याबद्दल शपथा वाहतो. याप्रमाणे तो पुष्कळ बोलला, परंतु त्याच्या बोलण्याकडे कोतवालाने अगदी लक्ष न देता त्या तिघास कोरडे मारण्याविषयी शिपायास हुकूम केला. नंतर शिपाई त्यास मारू लागले. तेव्हा हे आत्ता डोळे उघडतील असे सर्वांस वाटू लागले, परंतु ते जन्माचेच आंधळे, ते कितीही मारले तरी डोळे कुठून उघडतील? परंतु कोतवालास तसे काही वाटेना. त्यास वाटले की ते लुच्चेगिरीने व हट्टाने तसे करतात. शिपाई त्या बिचाऱ्यास कोरडे लगावीत असता तो धूर्त चोर त्यास एकसारखा म्हणत असे की अरे भल्या माणसांनो, डोळे उघडा, उगीच हट्टास पेटून जीवाचे हाल का करून घेता? तुम्ही डोळे उघडल्या वाचून सरकार तुम्हा सोडील असे वाटते काय? नंतर माराने ते अगदी बेदम झाले. असे पाहून तो दुष्ट चोर कोतवालास म्हणू लागला, महाराज, मला यांच्या हट्टावरून खचित दिसते की हे मरतील, पण डोळे उघडून आपला गुन्हा काही कबूल करणार नाही. तर माझी सरकारास अशी विनंती आहे की इतका वेळ मार बसला ही शिक्षा यास पुरे आहे. यास आता सरकारांनी क्षमा करावी आणि यांनी लपवून जे दहा हजार पैसे ठेवले आहेत ते आणण्याकरता आपला एक माणूस द्यावा, म्हणजे मी ते द्रव्य दाखवितो. कोतवालास ती गोष्ट मान्य होऊन त्याने एक चाकर देऊन त्या चोरास पाठविले आणि त्याने पैशांनी भरलेल्या दहा पिशव्या कचेरीत आणल्या. नंतर त्या पैशातून अडीच हजार पैसे चोरास देऊन बाकीचे सर्व द्रव्य कोतवालाने घेतले आणि बागबक व त्याचे सोबती यास शहराबाहेर हाकून देण्याचा हुकूम केला. न्हावी पातशहास सांगतो, महाराज, पुढे मला बागबकावर असा प्रसंग आल्याचे समजताच मी त्याचा शोध करून त्यास भेटलो. त्याने आपली सर्व हकीकत मला निवेदन केली व मलाही त्याची कीव येऊन त्यास मी गुप्तपणे शहरात आणले. मी स्वतः जर गेलो असतो तर माझ्या भावाकडे अगदी अपराध नाही अशी मी कोतवालाची खात्री करून दिली असती व त्या चोरासही शिक्षा करविली असती. परंतु या कामात शिरले असता कदाचित आपणावरच एखादे बालंट आले तर काय करावे या भीतीने मी तसे करण्यास प्रवृत्त झालो नाही. महाराज, याप्रमाणे माझ्या पहिल्या भावाची हकीकत आहे. ही गोष्ट ऐकून पातशहास पुष्कळ हसू आले. नंतर मला काही बक्षीस देण्याविषयी त्याने चाकरास हुकूम केला, परंतु मी तिकडे लक्ष न देता आपल्या दुसऱ्या भावाची गोष्ट सांगावयास प्रारंभ केला. न्हाव्याच्या दुसऱ्या भावाची गोष्ट. महाराज, माझ्या दुसऱ्या भावाचे नाव अलकूज.
तो एकाक्ष होता. त्याचा तो डोळा कसा गेला हे सरकारास मी त्याची जी आता गोष्ट सांगणार आहे ती वरून समजेल. अलकुज हा खाटकाचा धंदा करीत असे. तसेच त्यास टकरा खेळणारे एडके तयार करण्याचे कसब चांगले माहीत होते. यामुळे शहरातील किती एक थोर लोकांशी त्याची ओळख झाली होती व स्नेह झाला होता. कारण त्या लोकांस एडक्याच्या टकरा लावण्याचा नाद असे व ते आपल्या घरोघर एडके पाळीत असत व त्यास तरबेज करण्याकरता अलकुज यास बोलावीत असत. तसेच त्याचा खाटीकपणाचा धंदाही चांगला चालला होता. त्याच्या दुकानातल्यासारखे उत्तम व शानदार मटण सगळ्या शहरात दुसऱ्या कोठे मिळत नसे, कारण तो पैसेवाला असल्यामुळे पडेल ती किंमत देऊन नामी माल सर्व काळ जवळ राखीत असे. एक दिवस अलकुज दुकानावर बसला असता एक म्हातारा तेथे आला. त्याची दाढी लांब असून पांढरी झाली होती व तो दिसण्यात मोठा भव्य व प्रतिष्ठित होता. त्याने अलकुजाजवळून तीन शेर मांस विकत घेऊन त्याने सांगितल्या दराने त्यास पैसा दिला. या म्हाताऱ्याने जे नाणे दिले ते फारच सुरेख असून नवे दिसत होते. यामुळे माझ्या भावाने ते पेटीत वेगळे ठेवले. पुढे पाच महिनेपर्यंत दररोज तो म्हातारा मनुष्य माझ्या भावाच्या दुकानी येत असे व नित्य तितकेच मांस घेऊन तसलेच सुरेख नाणे त्यास देत असे. माझा भाऊही ते सर्व पेटीच्या निराळ्या खणात साचवून ठेवीत असे. पुढे एक दिवशी अलकुजास काही मेंढरे विकत घ्यावयाची होती व त्यांची किंमत देण्याकरिता दुसरे पैसे नव्हते. यामुळे त्याने ते सुरेख नाणे खर्च करण्याचे योजून ते जीत ठेवले होते ती पेटी उघडली आणि पाहतो तो आत नाण्यांच्या जागी पानांच्या वाटोळ्या तुकड्यांची चवड पडली आहे. ते पाहून त्यास केवढे आश्चर्य झाले असेल व किती दुःख वाटले असेल ते सरकारांनीच मनात आणावे. मग तो दुःखाने डोके बडवून घेऊ लागला व हाय हाय बुडालो म्हणून मोठ्याने आक्रोश करू लागला. तो त्याचा गलबला ऐकून शेजारी पाजारी गोळा होऊन, अरे हाय हाय का करता, झाले तरी काय म्हणून त्यास विचारू लागले. तेव्हा त्याने रुपयांची पाने झाल्याचा मजकूर त्यास कळवून ते पानांचे तुकडे दाखविले. ते पाहून त्यासही यासारखाच मोठा अचंबा वाटला. इतक्यात माझा भाऊ कळवळून म्हणाला की काय हो सांगू, ईश्वर करील आणि तो लुच्चा थेरडा जर इतक्यात येईल तर त्याची खोडच मोडून टाकीन. त्या ठकाची यावयाची हीच वेळ. असे शब्द त्याच्या तोंडावाटे निघावयास व तोच म्हातारा मनुष्य दुरून येताना दिसावयास एकच गाठ पडली. त्यास पाहताच अलकूज मोठ्या त्वेषाने त्याच्या अंगावर धावून गेला आणि त्याचा हात पकडून भोवताली जमलेल्या लोकांस मोठ्याने ओरडून म्हणाला की महाराज ऐका हो ऐका, याच थेरड्या ठकाने मला कसे बुडवले ते, आणि मित्र हो मला मदत करा. असे म्हणून त्याने नाण्यांचे पानांचे तुकडे झाल्याची गोष्ट त्या लोकांस सांगितली. त्याची गोष्ट संपल्यावर तो म्हातारा काडी मात्रही न गांगरता माझ्या भावास म्हणाला, अरे तू मला सोडून दे, माझ्या वाटेत जाऊ नको. इतक्या लोकांत तू माझी अब्रू घेतलीस खरी, तथापि मी या वेळेस तुझी गय करतो. मी म्हणतो हे ऐक, त्यात तुझे कल्याण आहे. पण जर हट्ट धरशील आणि मला तुझे वर्म काढावयास लावशील तर ती गोष्ट तुला फारच भोवेल, याचा पुरा विचार कर.
माझा भाऊ म्हणाला, जा जा, तू काय माझे वर्म काढणार आहेस? मी जर काही वाईट केले असेल किंवा करीत असेल तर मला भय. बोल बोल, काय बोलतोस ते ऐकू बरे. मी असल्या भेडवण्याने भिणारा नव्हे. म्हातारा म्हणाला, हां हां, एकूण बोलूच का तर आपले वर्म? असे म्हणून लोकांकडे वळून त्यास तो बोलला की भले गृहस्थ हो, तुम्हास ठाऊक आहे का, हा द्वाड खाटीक बकऱ्याचे मांस म्हणून माणसांचे मांस तुम्हास विकतो हे. माझा भाऊ म्हणाला, अहो हा थेरडा लुच्चा आहे, हा खोटे बोलतो. म्हातारा लोकांस म्हणाला, बाबांनो, मी म्हणतो ते अगदी खरे आहे आणि माझ्या बोलण्यावर तुमचा विश्वास पटत नसल्यास तुम्हीच याच्या दुकानी जा आणि तेथे आत्ता कापलेल्या माणसाचे धड उलटे टांगले आहे की नाही ते पहा, म्हणजे तुमची खात्री होईल. न्हावी पातशहास गोष्ट सांगतो. महाराज, त्या दिवशी सकाळी माझ्या भावाने पैशाची पेटी उघडण्यापूर्वी एक बकरे मारून व त्याचे कातडे काढून ते दुकानात उरफाटे टांगून ठेवले होते. त्यावरून तो लोकास म्हणाला की अहो, हा थेरडा मजवर हे भलतेच तुफान घेत आहे, हा बोलतो यात काही खरे नाही. याप्रमाणे माझ्या भावाने पुष्कळ सांगितले, पण त्या भोळसट लोकास ते खरे वाटेना. हा खाटीक माणसे कापून त्याचे मांस लोकास खावयास विकतो हा आरोप ऐकून त्यांची अंतःकरणे अगदी खवळून गेली व म्हाताराही मोठ्या खात्रीने बोलत होता व तो म्हणतो ते खरे किंवा खोटे याचा प्रत्यय घेणे अगदी सोपे होते. यासाठी ते सर्व लोक मोठ्या उत्कंठेने माझ्या भावाच्या दुकानी आले आणि पाहतात तो तेथे मनुष्याचे धड खरोखरीच उलटे टांगले आहे असे त्यांच्या दृष्टीस पडले. कारण तो म्हातारा मनुष्य मोठा मांत्रिक होता. त्याने पूर्वी माझ्या भावाचे डोळे भारून त्यास जसे पानांच्या तुकड्यांचे नाणे करून दाखविले, तसेच त्याने आपल्या मंत्र सामर्थ्याने त्या सर्व लोकांचे डोळे भारल्यामुळे खरे बकरे असताही ते माणूस दिसू लागले. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.